नमस्कार, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तर या वर्षीचा जो शेवटचा गुरुपुष्यामृत आहे तर तो आहे 21 नोव्हेंबर 2024 या वर्षी. तर आहे ना, वार आहे गुरुवार आणि ज्या दिवशी नक्षत्र येतं म्हणजे त्या दिवशी गुरुपुष्यामृत योग असं म्हटलं जातं. तर या गुरुपुष्यामृतच्या दिवशी आपण काही सेवा करू शकतो जेणेकरून त्या आपल्या फायदेशीर ठरतात. त्याचसोबत आपण काही वस्तू ज्या आहेत ते खरेदी करू शकतो, त्यालाही खूप महत्त्व आहे. कारण की ज्या वेळेस आपण या पुष्य नक्षत्रावर आपण कुठलीही सेवा, उपाय किंवा काहीही खरेदी करीत असलो तर याला खरंच खूप अनन्यसाधारण महत्त्व आहे. या दिवशी केलेली सेवा, या दिवशी मिळालेलं पुण्य कधीही वाया जात नाही. जसं की तुम्ही पिवळं वस्त्र, पिवळी हळद हे सुद्धा तुम्ही मंदिराच्या ठिकाणी नेऊन दान करू शकता किंवा एखाद्या गोरगरिबाला सुद्धा तुम्ही देऊ शकता. त्यासोबत तुम्ही याच दिवशी जाऊन चांदीचं निरंजन खरेदी करायचं आणि तुम्ही या दिवसापासून 12 फुलवातींचा जो उपाय आहे तर तो उपाय जो आहे तो 24 दिवसाचा आहे. तर आहे ना, तो उपाय सुद्धा तुम्ही करू शकता. तर पहिल्या दिवशी 1 वात, दुसऱ्या दिवशी 2 वात, तिसऱ्या दिवशी 3 वात, चौथ्या दिवशी 4 वात, असं 12 दिवसापर्यंत 12व्या दिवशी 12वी वात येणार आहे. त्याचप्रमाणे 13व्या दिवशी 12 वाती आपल्याला त्या पेटवायच्या आहेत. 13व्या दिवशी 12 वाती आणि 14व्या दिवशी 11 वाती, असं करत करत 1 वातीपर्यंत यायचं आहे. तर आहे ना, या ज्या सेवा आहेत 24 दिवसाच्या, तर ह्या आपल्याला करायच्या आहेत. तुम्ही संकल्पयुक्त करत असाल तर तसं आपण पहिल्या दिवसापासूनच सुरुवात करा. वेळ आहे सकाळीच आहे, 6 वाजून 11 मिनिटांपासून ते दुपारी 3 वाजून 34 मिनिटापर्यंत आहे. जवळपास 3:30-4 वाजेपर्यंत याचा जो मुहूर्त आहे तो आहे. <coughs> तुम्ही या दिवशी करू शकता. तर चांदीचं नसेल, पितळेचं, मातीचं निरंजन तेही चालेल, परंतु निरंजन घेताना थोडंसं मोठं घ्या जेणेकरून ह्या वाती ज्या आहेत त्या त्यात बसल्या पाहिजेत. आता तुम्ही या दिवशी जागेची खरेदी करू शकता. त्याचसोबत तुम्ही आता सोनं जरा स्वस्त झाले तर तुम्ही या दिवशी सोनंसुद्धा घेऊ शकता. तुम्ही तुमच्या सोयीनुसार चांदी, सोनं जे काही खरेदी करायचं आहे ते करू शकता. आणि त्याचसोबत तुम्हाला व्यवसायसुद्धा चालू करायचा असेल तर अत्यंत दुर्मिळ योग आहे, खरंच खूप छान आहे. तर तुम्ही या दिवशी डोळे झाकून करू शकता, चांगलाच अनुभव आहे. आणि तुम्ही ऐकलं असेल किंवा तुम्ही ऐकून सुद्धा असाल की या दिवशीचा जो योग आहे वर्षातून लईत लई 3, 4, 5 एवढे योग येत असतात, गुरुपुष्यामृत योग. तर या दिवशी आपण जेव्हा त्या वाती पेटवतो तर त्या दिवशी पहिल्या दिवसापासून श्री सुक्तम, विष्णू गायत्री मंत्र, स्वामी समर्थांच्या 11 माळी किंवा नाहीच जास्त जमलं तर एक माळ आणि त्यासोबत <coughs> गोलू शांत बस ना. आपण ज्या सेवा आहेत त्या करायच्या आहेत, तारक मंत्र म्हणायचं आहे आणि एवढं झाल्याच्या नंतर ती जी वात आहे ती नंतरच्याला आपण ते काढून ठेवायचं आहे आणि त्याचा आपल्याला एक टीका म्हणून सुद्धा आपण कपाळी लावू शकतो, एक आशीर्वाद म्हणून. त्यासोबत त्याला आपण वाहत्या पाण्यामध्ये किंवा निर्मल्यामध्ये नंतर सगळं झाल्याच्या नंतर विसर्जित करू शकतो. अशी ही जी सेवा आहे ती खरंच खूप प्रभावी आहे, तुम्ही करून बघा. आणि 16 वेळा श्री सुक्तम, विष्णू गायत्री मंत्र, माता लक्ष्मीची सेवा केल्याने अखंड पुण्य प्राप्त भेटतं. त्यासोबत या दिवशी कुंकुमार्चन केलं जातं. बऱ्याच अशा सेवा असतात की केल्या जातात, परंतु एवढ्या सगळ्या करणं शक्य एकाच ह्याच्यात काहींना शक्य होतं. आता माझ्यासारखं लेकरं असतात माझ्या आजूबाजूला, त्याच्यामुळे मी कुठलंच काम शांततेत करू शकत नाही, त्यामुळे ते होतच नाही. आता अशा सेवा करायच्या असतील तर एकदम थोडंसं शांत लागतं किंवा मुलं झोपल्याच्या नंतर आपण या ज्या सेवा उपाय जे असतात ते करू शकतो. तर बघा, आजचा जो व्हिडिओ आहे तो मला गुरुपुष्यामृत योग या वर्षीचा शेवटचा योग आहे, यामुळे मला करावासा वाटला आणि ज्या माझ्या स्वामी भक्त मैत्रिणी आहेत त्यांच्यापर्यंत हा उपाय, ही जी सेवा आहे ती पोहोचली पाहिजे. तर यानंतरचा जो व्हिडिओ येईल तो कदाचित आपलं लवकरच दत्त जयंती आलेली आहे आणि दत्त जयंतीला सेवा काय कराव्या तर त्या संदर्भातला हा व्हिडिओ असणार आहे याच्यानंतरचा. किंवा त्यावेळ आपण प्रत्येकाचं स्वप्न असतं आई होण्याचं आणि त्यावेळेस आपण कुठल्या सेवा कराव्यात तर त्याबद्दलची सुद्धा मला माहिती द्यायला आवडेल. कारण की बऱ्याच माझ्या महिला आहेत आणि मला विचारलं सुद्धा त्यांनी की नक्की कोणती सेवा करायची वगैरे, तर मी तुम्हाला नक्कीच सांगून देईल. तर चला, आजचा व्हिडिओ एवढाच. जास्त बोलत गेली तर खरंच खूप मोठा व्हिडिओ होईल आणि तुम्हालाही ते आवडणार नाही. सर्वांना श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. बाय.
धन्यवाद, धन्यवाद. Bye. See you.